नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा Horror FM 7.7मध्ये. चला तर मग तयार व्हा अंधाराच्या अकलनीय अविश्वसनीय दुनियेच्या सफरीवरती जाण्यासाठी.
प्रेम म्हटलं की प्रत्येकाच्या त्याच्या आवडीच्या व्यक्तीबरोबर घालवलेल्या गोड क्षणांची आठवण ही होतेच. पण कधीकधी काही लोकांच्या बरोबर अशा घटना घडून जातात की त्यांना त्या आयुष्यभर आठवणीतच राहतात. आज आपण ऐकणार आहोत अशाच एका प्रेमी जोड्याबरोबर Valentine Day दिवशी घडलेली एक अतिशय भयानक भयकथा. राहुल आणि आरती हे खूप दिवसापासून रिलेशनशिपमध्ये होते, पण आज राहुलने ठरवलं की व्हॅलेंटाईन डेच्या निमित्ताने तिला लाँग ड्राईव्हवर घेऊन जाऊन आपण लग्नासाठी प्रपोज करायचं. ठरल्याप्रमाणे त्यांनी आरतीला सांगितलं, आज आपण लाँग ड्राईव्हसाठी बाहेर जाऊया. तशी आरती खूप खुश झाली आणि बोलली, नक्की जाऊ, किती वाजता जाऊ, कुठे जायचं असं विचारताच राहुल बोलला, संध्याकाळी 7 वाजता बस स्टॉपवरती मी घ्यायला तुला येईन. त्यावर आरती खूप खुश झाली आणि ठीक आहे म्हणून निघून गेली. तसा राहुलही निरोप घेऊन आपल्या घरी निघून गेला. आरती ठरल्याप्रमाणे 7 वाजता तिच्या घराबाजूला असलेल्या बस स्टॉपवर राहुलची वाट पाहत थांबलेली होती. बाहेर रस्त्यावर बऱ्याच गाड्यांची ये-जा चालू होती. आरती राहुल ज्या दिशेने येणार आहे त्या दिशेला वारंवार बघत बसत होती. तिला राहुलला कधी एकदा भेटेन असं झालं होतं. आता 7:30 वाजत आले होते, पण राहुल अजून काही आलेला नव्हता. शेवटी तिने राहुलच्या मोबाईलवरती कॉल केलाच, पण तो स्विच ऑफ लागत होता. तेवढ्यात तिला समोरून राहुल त्याच्या गाडीतून येताना दिसला. ती खूप खुश झाली. त्याने तिला गाडीमध्ये बसवले आणि दोघे लाँग ड्राईव्हला निघून गेले. पुढे एका हॉटेलमध्ये त्या दोघांनी जेवायचे ठरवले. आरती आणि राहुल आता हॉटेलमध्ये जेवण येण्याची वाट पाहत बसले होते. राहुलने ठरवलं की हीच वेळ आहे, आपण आरतीला प्रपोज करायची. आणि त्याने तिचा हात हातामध्ये घेतला आणि खिशामधून एक सुंदर हिऱ्याची अंगठी काढली आणि तिच्या बोटामध्ये घातली.
लगेच बोलून टाकलं, I love you, will you marry me? माझ्याशी लग्न करशील का? त्यावर खूप खूप आनंदात आरतीने राहुलला होकार दिला. दोघे काही क्षण एकमेकाच्या डोळ्यात पुरते बुडून गेले. तेवढ्यात त्याने दिलेली जेवणाची ऑर्डर घेऊन वेटर त्या ठिकाणी आला. आरतीला 2 मिनिटे थांब, अजून एक सरप्राईज आहे तुझ्यासाठी, असे सांगून राहुल बाहेर निघून गेला. आरती खूप आनंदात होती. उत्साहाने राहुल येण्याची वाट बघत बसली होती. बराच वेळ झाला पण राहुल काही परत आला नाही. तेवढ्यात आरतीचा मोबाईल वाजू लागला. तो कॉल राहुल याच्या मित्राचा होता. राहुलचा मित्र बोला, अरे आरती, कुठे आहेस तू? कधीपासून कॉल करतोय पण तुझा कॉलच लागत नव्हता. त्यावर आरती बोलली, ते सगळं सोड, तू या वेळेला फोन का बरं केलास ते तर सांग. त्यावर तो बोलला, खूपच वाईट घटना घडली आहे. आरतीने आश्चर्याने विचारलं, काय झालं, काय वाईट घटना घडली? त्यावर राहुलचा मित्र बोलला, आज राहुल खूप आनंदात होता. त्याने ठरवले होते की आज कुठल्याही परिस्थितीत तुला लग्नासाठी प्रपोज करायचं. त्याच उत्साहात तो घरातून 6 वाजता बाहेर पडला होता, पण वाटेतच त्याचा खूप मोठा अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये तो आपल्याला सोडून गेलेला आहे. आरतीला विजेचा धक्का बसावा असाच धक्का बसला आणि ती पुढे बोलली, अरे काय सांगतोस काय, अशी चेष्टा करू नको माझ्याशी. 7:30 वाजल्यापासून आम्ही दोघे एकत्रच आहोत आणि काही मिनिटापूर्वीच लग्नासाठी राहुलने मला प्रपोजसुद्धा केलेला आहे. त्या राहुलचा मित्र बोलला, असं होऊच शकत नाही, राहुलची बॉडी माझ्या समोरच ठेवली आहे. आरतीला समजेनासे झालं. आरतीने लगबगीने कॉल कट केला आणि ती धावतच हॉटेलमधून बाहेर आली. हॉटेलच्या बाहेर राहुलची गाडीही नव्हती आणि राहुलही कुठे दिसत नव्हता. तिला काहीच समजेना नेमके आपल्यासोबत काय घडत आहे. तेवढ्यात तिची नजर समोर असलेल्या रस्त्याच्या पलीकडे गेली. रस्त्याच्या पलीकडे पूर्णपणे रक्ताळलेल्या कपड्यामध्ये राहुल उभा होता. त्याने तिला हात हलवून शेवटचा निरोप घेतला आणि त्या नजरेसमोर राहुलचा आत्मा हवेमध्ये कुठच्या कुठे विरून गेला. राहुलच्या आरतीवर इतके प्रेम होते की मरणानंतर सुद्धा या जगातून निघून जाण्यापूर्वी तिला प्रपोज करून गेला. आरतीच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. राहुल, तू असा कसा काय मला एकटीला सोडून गेलास? ती तिथेच बेशुद्ध झाली.
जेव्हा तिला शुद्ध आली तेव्हा ती हॉस्पिटलमध्ये होती. तिने तिच्या बोटाकडे पाहिले. राहुलची ती शेवटची आठवण तिच्या बोटामध्ये तशीच पडून होती. आता त्या घटनेला अनेक वर्षे निघून गेली, पण आजही ती अंगठी आरतीच्या बोटामध्येच आहे. तिला ती दररोज राहुलची आठवण देत असते. राहुलला ती कधीच विसरू शकली नाही. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला राहुल आरतीची अमर प्रेम कहाणी? नक्की कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये कळवा. लवकरच भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन कथा घेऊन.